नमस्कार.
नमस्कार. आज आषाढी एकादशी. आज पंढरपुरात वारकऱ्यांची आणि विठुरायाची उराउरी भेट होते आहे. या प्रसंगाचं वर्णन करताना गीतकार अशोक परांजपे यांचे शब्द आठवतात. देव दिसे ठाई ठाई, भक्त लीन भक्तापायी, सुखा लागी आला आनंदाचा पूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या मंगलमय शुभेच्छा. आजपासून आपण eternal marathi या नवीन सदराला सुरुवात करतो आहोत. मराठी भाषेची, साहित्याची आणि संस्कृतीची ही वारी आहे.
आषाढीला लाखोंच्या संख्येने वारकरी विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपुरात एकवटतात. पण पंढरपुरात राहूनही वारीला तर जाऊच दे, एरवी सुद्धा जाऊन ज्याने विठ्ठलाचं दर्शन घेतलेलं नाही अशी कोणी व्यक्ती असू शकेल का? आज अशाच एका संताची, एका भक्त श्रेष्ठाची माहिती आपण घेणार आहोत. हो, म्हणजे दर्शन न घेताही ते श्रेष्ठ संत कसे झाले तेही समजून घेणार आहोत. पण त्याआधी वारीचं आणखी एक वैशिष्ट्य जाणून घेऊया.
आषाढी एकादशीचा सोहळा भक्तीचा सोहळा तर आहेच, पण तितकाच तो समतेचा सोहळा आहे. या सोहळ्यात 18 पगड जातीचे लोक एकत्र येतात. संतांची मांदियाळी पाहिली की हेच लक्षात येतं की आपापला व्यवसाय सांभाळून भक्ती करणारे किती भक्त होऊन गेले. गोरोबा कुंभार आहेत, सावता माळी आहेत, दासी जनाबाई आहे, सेना न्हावी आहेत, चोखोबा महार आहेत, नामदेव शिंपी आहेत, तर तुकोबा वाणी. अलीकडे असा जातीवाचक उल्लेख आपण करत नाही, पण आपल्या संतांच्या बाबतीत हा उल्लेख मुद्दाम करतो आहोत, कारण यावरून लक्षात येतं की वारकरी संप्रदायाच्या पताकेखाली अबालवृद्ध, नर नारी, 18 पगड जातीतली माणसं सगळे भेदभाव विसरून इथे माणसं जमलेली आहेत. असेच देवा तुझा मी सोनार म्हणणारे संत नरहरी सोनार हे ज्ञानेश्वर नामदेव यांचे समकालीन संत आहेत. आज आपण त्यांचीच रचना ऐकणार आहोत. सुप्रसिद्ध गायक संगीतकार hrishikesh ranade खास आजच्या भागात आपल्याबरोबर आहेत आणि त्यांच्याकडनं आपण ही एक रचना ऐकणार आहोत.
ऋषिकेश, तुझं आजच्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
आणि तू संगीतबद्ध केलेल्या रचनेने आपल्या या सदराचं Eternal मराठीची सुरुवात होते आहे, याचाही खूप आनंद आहे.
धन्यवाद. मला खरं तर तुला एक विचारायला आवडेल की मगाशी तू म्हणत होतीस ते त्याला धरून पंढरपुरात राहिलेले असे कोण संत आहेत की जे तिथे राहून सुद्धा त्यांनी विठ्ठलाचं दर्शन नाही घेतलेलं?
हो, संत नरहरी सोनार ज्यांची रचना आज तू सादर करणार आहेस त्यांच्याच बाबतीत हे घडलेलं आहे.
बर.
आणि म्हणजे विश्वास बसत नाही की पंढरपुरात राहून त्यांनी विठुरायाचं दर्शन का बरं घेतलं नसेल. तर त्याचं कारण असं की ते कट्टर शिवभक्त होते.
बर.
आणि आजही पंढरपूरला मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे, म्हणजे शिवाचं मंदिर आहे.
बर.
तिथे गाभाऱ्याजवळ त्यांची खोली दाखवण्यात येते. तिथे बसून ते सगळं सोनाराचं त्यांचं जे काम होतं दागिने घडवण्याचं ते करत असत.
अच्छा. बर.
आणि त्यांचा असा नेम होता की मी पंढरपुरात असूनही मी विठ्ठलाचं दर्शन घेणार नाही. इतकंच नाही, ते विठ्ठलाच्या मंदिराच्या कळसाकडेही बघायचे नाही.
बर. अरे वा.
इतका कट्टरपणा होता त्यांच्यामध्ये. पण मग असं काय घडलं की त्याच्यामुळे हे शिवभक्त असणारे नरहरी सोनार विठ्ठल भक्त झाले. तर त्याची फार गोड कथा आहे. झालं असं की एक सावकार होते, असं म्हणतात की देवगिरीचे सावकार, आणि त्यांना असं वाटलं, म्हणजे त्यांनी नवस केला होता विठुरायाला आणि तो त्यांचा नवस पूर्ण झाला. विठुरायाने त्यांची इच्छा पूर्ण केली आणि मग आता नवस फेडण्यासाठी म्हणून ते पंढरपुरात आले. आणि त्यांचा नवस असा होता की विठुरायाला कंबरपट्टा सोन्याचा ते अर्पण करणार होते.
बर.
आणि त्यांच्या असं कानावर आलं होतं की सगळ्यात उत्कृष्ट जर कोणी सोनार असेल तर ते नरहरी सोनार.
अच्छा.
आणि मग ते पंढरपुरातच आहेत, तर त्यांनीच हा कंबरपट्टा घडवावा आणि मी तो विठुरायाला अर्पण करतो या इच्छेने ते पंढरपुरात आले. पण आल्यानंतर त्यांना कळलं की नरहरी सोनारांचा नेम हा असा आहे, आता विठुरायासाठी कंबरपट्टा बनवायचा म्हणजे त्याचं माप तर घ्यायला पाहिजे कुणीतरी. तर नरहरी सोनार म्हणाले, मी विठ्ठलाची मूर्ती डोळ्यांनी पाहणारच नाही, त्यामुळे प्रश्नच येत नाही. सावकार म्हणाले, ठीक आहे, हरकत नाही, मी हवं तर तुम्हाला माप आणून देतो, तुम्ही त्या मापानुसार बनवा. त्यांनी जाऊन अगदी छान व्यवस्थित माप घेतलं, माप आणून दिलं. नरहरी सोनारांनी सुरेख कंबरपट्टा तयार केला. ते कटीसूत्र ज्याला आपण म्हणतो ते अतिशय भावलं पण त्या सावकाराला आणि तो आनंदाने घेऊन गेला. जेव्हा त्यांनी तो नवस पूर्ण करताना तो अर्पण केला विठुरायाला, तर विठुरायाला तो चक्क 4 बोटं कमी पडला. आता खरं तर माप बरोबर दिलं होतं, मग असं व्हायचं काही कारण नव्हतं.
बर.
आणि म्हणाले ठीक आहे, झाली असेल चूक काहीतरी, म्हणून ते परत घेऊन आले. मग आता नरहरी सोनारांनी तो 4 बोटं सैल करून दिला की जर घट्ट होतोय तर आता मी सैल करून देतो.
बर.
परत घेऊन गेले तर आता तो सैल केलेला कंबरपट्टा आणखीन 4 बोटं सैल झाला होता.
अच्छा.
त्यांच्या लक्षात आलं की काहीतरी गडबड होते आहे मापामध्ये. मग त्यांनी नरहरी सोनारांना सांगितलं की एक काम करा, तुमचा नेम तुम्ही थोडासा माझ्यासाठी बाजूला ठेवा, तुम्ही विठ्ठलाची मूर्ती नाही ना बघायची, नका बघू, मी तुम्हाला डोळ्याला पट्टी बांधून घेऊन जातो, तुम्ही तुमच्या हाताने माप घ्या, म्हणजे हा जो काही गोंधळ होतोय तो होणार नाही, तुम्ही डोळ्यावरची पट्टी काढू नका.
हम्म.
सगळ्या पंढरपुरातल्या लोकांचं लक्ष आता नरहरी सोनारांकडे आहे की कसा हा किती कट्टर शिवभक्त असावा. आणि ते अशा पद्धतीने विठुरायाच्या मंदिरात गेले, डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे, समोर मूर्ती आहे. आता माप घेण्यासाठी म्हणून त्यांनी मूर्तीच्या कमरेला हात लावला आणि त्यांना असं वाटलं की अरे ही तर शिवाची साळुंकी आहे. आणि त्यांनी डोळ्यावरून पट्टी खाली काढली की मला शिवाचं दर्शन घ्यायचंय, आणि समोर बघतात तर विठ्ठलाची मूर्ती, परत पट्टी डोळ्यावरती बांधली. आणि हे असं दोनदा तीनदा झालं. म्हणजे शंकर विठ्ठल, शंकर विठ्ठल, शंकर विठ्ठल. एका क्षणाला संत नरहरी सोनारांना साक्षात्कार झाला की परमेश्वर खरं तर एकच असतो, त्याच्यामध्ये हे असले भेदाभेद आपण करत असतो. आणि मग मी जितकं शंकरासमोर नतमस्तक होतो तितकाच मी विठुरायासमोर नतमस्तक व्हायला पाहिजे. खरं तर हे परब्रह्माचं रूप आहे. आणि एकदा ते कळल्यानंतर त्या दिवसापासून ते विठ्ठल भक्त झाले.
बरं, वा.
आणि मग त्यातून जो जन्माला आलेला त्यांचा अतिशय प्रसिद्ध अभंग आहे तो म्हणजे देवा तुझा मी सोनार.
वा. मलाही म्हणजे सांगायला आवडेल की हा एक वेगळा अभंग मला त्या निमित्ताने कंपोज करताना वाचायला मिळाला किंवा त्याच्याविषयीची आज ही खूप रंजक पण अतिशय छान कथा ऐकायला मिळाली.
आणि विचार करायला लावणारी गोष्ट आहे ना की
नक्कीच. आणि त्यामुळे मला कंपोज करायलाही खूप मजा आली. काही शब्दांचा अर्थ मलाही कळला नव्हता. तुझ्याशी बोलताना काही गोष्टींची उकल झाली, पण मी खूप आनंद घेतला हा कंपोज करताना आणि तो सादर करताना सुद्धा.
खरंय, तू म्हणालास ते अगदी खरंय. कारण आपली अभिजात मराठी भाषा आणि त्यातूनही संतांचं जे साहित्य आहे ती अभंगवाणी आहे, तो एक अक्षय अमृताचा ठेवा आहे. पण नक्कीच जर आपण त्यातले शब्द समजून घेतले, म्हणजे मला वाटतं आता नरहरी सोनारांचा अभंग हा जडावाचे दागिने असावे तसा आहे, त्यातला एक एक हिरा असा पारखून घ्यावा आपण, तसा मला वाटतं एक एक शब्द जर आपण समजून घेत गेलो तर त्या दागिन्याचं सौंदर्य खऱ्या अर्थाने आपल्याला अधिक नजरेत भरतं.
वा.
तर आज तसाही प्रयत्न करूया. आता या अभंगातही त्यांनी त्यांच्या कामातच देव शोधलाय. म्हणजे आपण वर्क is worship असं जे अलीकडे म्हणतो त्याचसारखं काहीतरी, पण त्यातले काही शब्द हे समजून घ्यायला लागतात. म्हणजे बघा, देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार, हे कळू शकतं आपल्याला. म्हणजे मी तुझा सोनार आहे आणि तुझ्या नामाचा व्यापार करतो आहे, व्यवहार करतो आहे. पण देह बागेसरी जाण, अंतरात्मा नाम सोने. आता बागेसरी म्हणजे काय? तर बागेसरी म्हणजे सोनारांकडे तुम्ही पाहिलं असेल, सोनं आटवायची एक भट्टी वजा शेगडी असते. तर हा आपला देह जो आहे ती म्हणजे ती भट्टी आहे आणि त्यात माझ्या आत्म्याचं नामरूपी सोनं टाकलेलं आहे. म्हणजे आपला आत्मा आणि देवाचं नाम याच्यामध्ये काही फरकच नाहीये. आणि आता हा सोन्याचा रस जो नामरूपी आहे तो कुठल्या मुशीत ओतला आहे? मूस म्हणजे साचा, तर त्रिगुणाच्या मुशीमध्ये तो ओतला आहे. म्हणजे सत्व, रज, तम या तीन गुणांनी प्रत्येक देह बनलेला असतो. कारण सत्व, रज, तम या त्रिगुणांच्या कमी जास्त मिश्रणानेच आपल्याला आपली पर्सनॅलिटी, आपलं व्यक्तिमत्व प्राप्त होत असतं. म्हणजे प्रत्येकाची मूस किंवा प्रत्येकाचा साचा हा वेगवेगळा आहे, पण आतला ब्रह्मरस एकच आहे. त्या एकाच परब्रह्माने आपल्याला सगळ्यांना घडवलेलं आहे. आता जीवा शिवाची म्हणजे अद्वैत तत्वाची फुंकणी करून रात्रंदिवस हे काम सुरू असतं आणि त्यामध्ये सोन्यावर आघात करणं म्हणजेच त्या धातूवरती ठोकणं हे सुद्धा चालू आहे. आणि त्यासाठी कुठला हातोडा हाती घेतलाय? तर विवेकाचा हातोडा हाती घेतलेला आहे. आगीत टाकल्याशिवाय, घाव सहन केल्याशिवाय सोनं शुद्ध होत नाही. तर ऋषिकेश, आम्हाला तुझी रचना ऐकायची.
देवा तुझा मी सोनार, तुझ्या नामाचा व्यवहार. देवा तुझा मी सोनार, तुझ्या नामाचा व्यवहार. देह बागे सरी जाणे, अंतरात्मा नाम सोने. देवा तुझा मी सोनार, तुझ्या नामाचा व्यवहार. त्रिगुणाची करून मूस, आत पोतीला ब्रह्मरस. जीव शिव करुनी फुंकणी, रात्रंदिवस ठोका ठाकी. देवा तुझा मी सोनार, तुझ्या नामाचा व्यवहार. मन बुद्धीची कातरी, राम नाम सोने चोरी. ज्ञान ताजवा घेऊन हाती, दोन्ही अक्षरे जोखिती. देवा तुझा मी सोनार, तुझ्या नामाचा व्यवहार.
की ती जी कातर आहे ती मन आणि बुद्धीचं पातं असलेली कातर आहे. आणि यामुळे काय होतं तर आता तिथे रामनाम चोरी असं म्हटलंय, म्हणजे काय तर आता इथे कोण कसली चोरी करत आहे, तर नरहरी सोनार आपल्याला असं सांगतायत की मन आणि बुद्धी या दोन गोष्टी कात्रीसारख्या आहेत, त्या आपल्याला आपल्या भक्ती मार्गापासून चोरत असतात, रामनाम चोरत असतात, भक्ती मार्गापासून आपल्याला आजच्या भाषेत सांगायचं तर डिस्ट्रॅक्ट करत असतात. आणि तसं होऊ नये म्हणून आपण सतत रामनामाचा जप केला पाहिजे. अध्यात्म मार्गावरचा आपला जो फोकस आहे तो हलू देता कामा नये. आणि अशा पद्धतीने जे पुण्याचं गाठोडं तयार झालेलं आहे भक्ती मार्गावरती चालून चालून, तर ते गाठोडं घेऊन आता पहिलं थडी सुद्धा जाता येणार आहे असा विश्वास नरहरी सोनार आपल्यासाठी व्यक्त करतात.
खांद्या वाहुनी पोतडी, उतरला पैल थडी. नरहरी सोनार हरीचा दास, भजन करा रात्रंदिवस. देवा तुझा मी सोनार, तुझ्या नामाचा व्यवहार. देह बागे सरी जाणे, अंतरात्मा नाम सोने. देवा तुझा मी सोनार, तुझ्या नामाचा व्यवहार. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, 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 विठ्ठल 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 विठ्ठल.
मग कसा वाटला आजचा भाग? आणि हे आमचं नवीन सदर तुम्हाला आवडलं का? आम्हाला प्रतिक्रियेमध्ये नक्की सांगा. madhura welankar satam ही आमची यूट्यूब वाहिनी, हिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन भाग आला की तुम्हाला लगेच कळेल. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.